Sanjay vegetable and किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज मी करते आळूवडी. आळूवडीसाठी मी घेतले 10-12 पानं, मी 4-5 मिरच्या आणि 4-5 लसूण कुटून घेतला आहे. अर्धा चम्मच हळद घेतली, 1 चमचा तीळ घेतले, अर्धा चम्मच मीठ घेतला आहे, अर्धा चम्मच लाल तिखट घेतलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतली. चला मी ते दाखवते. आता मी आधी पीठ भिजून घेते. थोडं तर हे आलं लसूण हिरवी मिरची टाकून घेतली. आता हे सगळं लाल तिखट, तीळ, हळद, मीठ हे बी टाकून घेते. थोडं घट्टच ठेवायचं. पीठ झालं कालून. आता आपण आळू पानं थोडेसे लाटण्याने लाटून घेऊ. हे थोडं थोडं शिरा याच्या निबर असता म्हणून थोड्या लाटून घेतलं ना आळूवडी चांगली बसती. आता हे सगळे पानं असेच लाटून घ्यायचे. हे झाले आपले सगळे पानं लाटून. आता आपण याला पीठ लावून घेऊ. हे सगळे आपण असंच लावून घेऊ. आता पान मोठं आहे, थोडंसं आपण त्याला मुडपून घेऊ, म्हणजे वड्या एकसारख्या छान लेवलमध्ये होत्या. आता त्याला असं छान एकसारखं करून घेऊ. हे बघा, सुंदर एकसारखं मुडपण्यात आलं.
आता आपण या अशा सगळ्या अशाच करून घेऊ. हे झालं आपलं पुऱ्या पानांना पीठ लावून. आता आपण ठेवू उकडायला. उकडण्यासाठी कुकर घेतलं मी, कुकरमध्ये आता ठेवते. आता कुकरमध्ये याला 2 शिट्ट्या करून घेऊ आपण. शिट्टीमध्ये छान उकडून निघतं ते, पीठ पण छान शिजतं आपलं, म्हणजे खायला जास्त खमंग लागतं. चला बघू आपण झाली का आपली आळूवडी शिजून. हां, झाल्यात, छान झाल्यात. आता याला उतरून घेते. आता काढून घेतल्यात या, याला थोडं 5 मिनटं गार होऊ देते. तेल टाकू आता आपण तापायला. तेल तापतंय तोवर आपण वडी कापून घेऊ. छान अशा बारीक बारीक गोल वड्या कापून घ्यायच्या मस्त. तेल तापलंय आपलं, टाकून घेऊ वडी. या झाल्या आपल्या वड्या. आता सगळ्या अशाच तळून घेऊ आपण. ही झाली आपली आळूवडी तयार. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा.